संत तुकाराम महाराज यांचे चरित्र आपण बघणार आहोत. महाराजांचे चरित्र प्रत्येकालाच माहिती आहे, पण तुकाराम महाराज यांच्या चरित्र्याची सुरुवात करण्यापूर्वी त्यांच्या पूर्वीच्या सात आठ पिढ्यांची माहिती आपल्याला माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. कारण तुकाराम कसे घडले, विठ्ठलांच्या भजनी कसे लागले त्याशिवाय कळणार नाही. पुण्याच्या उत्तरेस सुमारे दहा कोसांवर इंद्रायणी नदीच्या तीरी देहू हे तुकारामांचे जन्मगाव. देहू गावातील प्रतिष्ठित घराण्यात तुकोबांच्या घराण्याची गणना होत होती. या घराण्याकडे महाजनिकीची मिरास, बाजारपेठेतील महाजनकीचा वाडा, महाजनकीचा अधिकार व उत्पन्न, श्रीसन्निध वाडा आणि श्रींची पूजा अर्चा पूर्वीपासून होते. याशिवाय त्यांचे वडील शेती, सावकारी आणि वाण्याचे दुकान चालवीत. विठोबा हे त्यांचे कुलदैवत. सातारा जिल्ह्यात जावळी येथे मोरे घराणे शेकडो वर्ष नांदत होते. महाराष्ट्रातील मराठा सरदारात या घराण्याला बरेच महत्त्व होते. पण कौरव पांडवांपासून चालत आलेली क्षत्रियांतील भाऊबंदकी ह्या मोरे घराण्यात जन्माला आल्यामुळे अनेक अनिष्ट प्रकार होऊ लागल्यामुळे घराण्यांच्या लौकिकास कमीपणा येऊ लागला. या सर्व गोष्टींमुळे विश्वंभराचे मन उचाट उदास झाल्याने त्यांनी घरादाराचा भाऊबंदकीचा त्याग करून कायमची जावळी सोडून देहूगावी कायमचे वास्तव्य केले. थोड्याच दिवसात देहूगावची महाजनिक शेतीवाडी संपादन करून घराण्याच्या मूळ वैभवास साजेसा लौकिक मिळवला. पण एवढे करूनही त्यांना समाधान लाभेना. संसाराची उदासीनता वाढू लागली. संसार सुखापेक्षा परमार्थाकडे त्यांचा कल दिसू लागला. विश्वंभरांनी संसारातून मन काढून अहोरात्र भजनात वेळ घालवून पंढरपूरच्या अनेक वाऱ्या केल्यात. पुढे ते थकल्यामुळे वारी करता येत नसल्यामुळे ते सारखे तळमळत. त्यांची भक्ती पाहून त्यांना दृष्टांत झाला की आंबेवनात विठोबांची या मूर्ती आहे, तिचे पूजन कर. त्यांनी गावकऱ्यांच्या सहाय्याने आंबेवनात सापडलेली मूर्ती वाजत गाजत आणून इंद्रायणी तीरी विश्वंभराच्या घराजवळ मोठ्या समारंभाने मूर्तीची स्थापना करून देऊळ बांधले. विठोबांचा मुलगा पदाजी, पदाजींचा शंकर, शंकरचा कान्हय्या, कान्हय्याचा मुलगा बोल्होबा आणि बोल्होबांचा आणि कनकाईचा चाळीस वर्षानंतर झालेला पुत्र म्हणजेच तुकोबा, आपले तुकोबा महाराज. विश्वंभर व त्यांची बायको आमाबाई ह्यांनी हरी व मुकुंद असे दोन पुत्र होते. त्या दोघांनी चांदी चंदावरकरांची पदरी नोकरी धरून पराक्रमाने सरदारकी मिळवली. विश्वंभर मरण पावल्यावर पुत्रांनी आमाबाईला व कुटुंबातील चांदी चंदावराला नेले, पण तिचे मन देहूकडेच लागले होते. पुढे परचक्र येऊन लढाईत दोघेही ठार झालेत. दोन्ही सुनांपैकी एक गर्भवती होती, तिला विठोबा नावाचा मुलगा झाला.
बोल्होबांना तीन मुलं सावजी, तुकाराम आणि कान्होबा. सावजीचा पूर्वीपासूनच वैराग्याकडे कल होता. धाकटा कान्होबा पुढे तुकारामांचा शिष्य झाला. तुकोबांचे मूळ पुरुष विश्वंभर यांनी देहूस आले ते केवळ भक्ती व जिवंत धार्मिक भावना यांच्या बळावरच. त्यांच्या दोन्ही मुलांनी स्वातंत्र्यासाठी प्राणार्पण करून समाजासाठी राष्ट्रभक्तीचा मार्ग मोकळा करून दिला. मागील सहा पिढ्यांचा धार्मिक कमाईचा वारसा बोल्होबा मोरे यांनी मिळवला. बोल्होबांची वडिलोपार्जित खरी मि मिरासदारी विठ्ठल भक्ती तुकोबांना मिळाली. त्यांची पत्नी कनकाईचीही भक्ती उत्कट. अशा या महान आईबापांनी तुकाराम महाराजांना जन्म दिला. म्हणण्यापेक्षा महाराष्ट्र धर्म, मानवधर्म, भक्ती, त्याग, वैराग्य व महाराष्ट्राचे भाग्यास जन्म दिला असे म्हणणे संयुक्तिक होईल. महाराष्ट्राचा नवा मन मनु जन्मास आला त्यावेळी महाराष्ट्राची राजकीय, सामाजिक, धार्मिक परिस्थिती मृतप्राय होऊन तिला घाण येऊ लागली होती. महाराष्ट्राची बहुसंख्य जनता गुलाम होते. उच्च नीचतेचे शिखर गाठल्याने हिंदू समाजात विस्कळीत झाला होती. अशी सर्व परिस्थिती सुधारण्यासाठीच त्यांचा जन्म झाला म्हटल्याचं अतिशयोक्ती होणार नाही. तुकोबांच्या जातीवरूनही त्यावेळी बराच हल्लाकोळ माजला होता. जाती जातीतील विषमता त्यांच्या मनाला फार डाचत असे. विठोबाची कास धरल्याने जातकुळीचा भेदभाव नष्ट होतो हे त्यांनी पुन्हा पुन्हा सांगितले. पण त्यावेळी जाती जातीतील द्वेष, मत्सर नीट लक्षात घेतल्याशिवाय त्यांचे अभंगाचे मर्म कळणार नाही. वास्तविक तुकोबांचे मोरे घराणे देशमुखी वतनदारीचे, पण त्यांच्या वाण्याचा धंदा असल्यामुळे त्यांना क्षुद्र समजत होते. त्यांनी महाप्रयासाने अभंगरचना केली. या अभंगामुळे समाजाचे खरे हित होणार होते, पण वाघोलीच्या रामेश्वर भटजींनी सर्व अभंग नदीत खोलवर बुडवले. हेच त्यावेळी धार्मिक स्वातंत्र्य होते का? महाराजांची खरी योग्यता जातीवर नसून निर्मळ भक्ती, सत्याचरण, अहिंसा, हीन दीनाबद्दलची जागतिक कळवळा भागवत धर्माच्या द्वारे सर्वांसाठी खुली करणे, उच्च नीचतेच्या कृ कृत्रिमता गाडणे, रूढीच्या दास्यातून सर्वांस मुक्त करणे, वर्णाश्रमधर्माबाबत उघड बंद करणे, परमधर्मीयांच्या धार्मिक आक्रमणास अटकाव करणे आणि महाराष्ट्रातील बहुसंख्य लोकांत चालू काळाबद्दलची जाणीव उत्पन्न करणे वगैरे राष्ट्रोद्धाराच्या बाबींवर त्यांचा भर होता. अशा एकंदर महत्त्वाच्या गोष्टींमुळे महाराष्ट्रातील आबालवृद्धांच्या हृदयात कायम ठाव करून असेल तोपर्यंत मानवी मन हे धर्म व भक्तीस बांधील राहील आणि इतिहास जिवंत राहील. महाराष्ट्रात हृदयात तुकाराम महाराजांची जागा कायम राहील. तुकोबा हे व्यापकपणे चाहूवर्णात होते, कारण ते ब्रह्मनिष्ठ होते. ब्रह्म जाणे तो ब्राह्मण. रात्रंदिवस आम्हा युद्धाचा प्रसंग. अंतर्मन व बाहेरील जनांशी युद्ध करून दोहोंवर जय मिळवला म्हणून क्षत्रिय.
संतांचा उदीम उपदेशांचा भक्तिप्रेमाचा देवाणघेवाण व्यापार जन्मभर केला म्हणून वैश्य आणि पांडुरंगाची जनता जनार्दनाची त्यांनी निष्काम भावनेने सेवा केली म्हणून शूद्र ठरतात. बरं, ते चहुवर्णांच्या पलीकडे गेले होते. स्वानुभव सूर्यापुढे सारेच विचार तुच्छ ठरतात. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि तुकाराम महाराजांच्या चरित्र भाग दोन ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.